अनुष्का पाटोळेचं हत्याकांड झाला आणि आत्महत्या म्हणून ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाला घडून दोन दिवस झाले होते आणि ही घटना मला समजताच, कुटुंबाने मला सांगताच मी सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रश्न निर्माण करून ही घटना राज्यव्यापी केली आणि त्यानंतर या घटनेला वाचा फुटली. मी तात्काळ धाव घेऊन काही प्रश्न निर्माण केले आणि काही त्या ठिकाणी मागण्यासुद्धा केल्या. या मागण्यामध्ये प्रामुख्याने पहिली मागणी होती की एस I T स्थापन झाली पाहिजे, एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे, जी इतर प्रकरणामध्ये तात्काळ लागते पण दलित बेटी म्हणून मागणी करावं लागते, हे दुर्दैव आहे. आणि काल एस I T चौकशी सुरू झाली, अर्चना पाटील म्हणून त्याच्या अधिकारी नेमण्यात आल्यात. मी अपेक्षा करतो की त्या सखोल चौकशी करतील. महाराष्ट्र आणि लातूर पोलीस जर तपास खरंच करायचा असता तर एस I टीची सुद्धा गरज लागली नसती. प्राचार्याला ताब्यात घेतलं नाही, सर्व कर्मचाऱ्यांना ताब्यात घेतलं नाही, उलट एक कर्मचारी गोंदियाला पाठवला, त्याला रुजू होण्यास सांगितलं, त्याला का अटक केली नाही? नेमकं त्या स्कूलमध्ये काय घडत होतं, त्या विद्यालयात, त्या वसतिगृहात काय घडत होतं आणि अनुष्कासोबत काय झालं हे जर काढण्याचं खरी मानसिकता जर लातूर पोलिसाची असती तर त्यांनी तेव्हाच काढलं असतं. पण नेमका दबाव कुणाचा आहे, कसला राजकीय दबाव आहे, नेमकं काय दडपलं जातं आहे, हा प्रश्न मात्र गंभीर आहे. त्याच्यामुळे एस I T तरी निदान सखोल चौकशी करेल अनुष्कासोबत काय झालं. ढाका गावच्या गावकऱ्यांना मी सॅल्यूट करतो की त्यांनी जी एकजूट दाखवली, त्या गावामध्ये फक्त दोनच घरं मातंग समाजाचे आहेत आणि हजारो लोक त्या ठिकाणी सर्व जातीय सर्व धर्मीय गावकरी म्हणून रस्त्यावर उतरले आणि त्यांनी जो एक रस्त्यावर उतरून आवाज उठवला त्याचंच हे फलित आहे. आम्ही जो आवाज उठवला त्याचं हे फलित आहे. मातंग समाज, मातंग लीडरशिपसुद्धा एकजुटीने लढतीये आणि नक्कीच ते मोठा कॉल देतील आणि राज्यव्यापी कॉल तो उभा राहील अशी सुद्धा मी त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो. राज्याची पोलीस एस I T तर चौकशी करीलच, परंतु तरीसुद्धा आम्ही मागणी करतोय की सेंट्रलकडून सुद्धा ही चौकशी झाली पाहिजे आणि याच्यात C B I C I D सुद्धा लागू झाली पाहिजे, कारण हे प्रकरण गंभीर आहे आणि अनुष्काला न्याय देणं खूप गरजेचं आहे. बारा वर्षाचं लेकरू तडफडून मारलंय आणि त्यालाच असणारं आत्महत्या केली म्हणून शिक्का मारून असं दडपून टाकणं योग्य नाही. म्हणून एस I T G लागू झाली त्यांनी सखोल चौकशी करावी.